सर, हा आपला कुठला ग्रुप आहे आणि आज जी स्वच्छता मोहीम केली याच्यामध्ये मोहीम करताना कशा प्रकारची तुम्हाला या ठिकाणी सिस्टीम तुम्ही केली होती आणि आज स्वच्छता करताना काय मेसेज तुम्ही देता?
नमस्कार, मी हेमंत जानकीराम फुलपगारे, प्राध्यापक, स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज, वाडा येथे. आमच्या स्वामी विवेकानंद विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय तसंच इक्युरा कॉमर्स क्लास तसंच आपलं वाडा नगर पंचायत आणि सावली आपलं क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज युवा दिनाच्या अगोदरच्या दिवशी आम्ही स्वच्छता दूत म्हणून इथे आपलं सार्वजनिक दवाखाना स्वच्छ करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. आमच्या या उपक्रमामधून आम्ही आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या परिसराची सगळी स्वच्छता आमच्या या विद्यार्थ्यांसमवेत आम्ही इथे केलेली आहे. यामध्ये आमचे आजी आणि माजी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. आम्ही असंच या ठिकाणी एक दिवशी अजून पुन्हा वाडा बस स्थानक स्वच्छ करणार आहोत. त्यानंतर जी काही सार्वजनिक देवस्थानं आहे ती स्वच्छ करण्याचा मानस आमचा या स्वामी विवेकानंद स्वच्छता ग्रुप दूत या ठिकाणी व्यतीत करतो आहे. या कामी आम्हाला आमच्या संस्थेचे सरचिटणीस विशाल कुलकर्णी सर यांची देखील मोलाची मदत लाभलेली आहे. तसंच आम्हाला या कामाकरता सावली क्रिएशनने एक सारखे टी शर्ट देऊन त्यांच्या मुलीचा वाढदिवसाचं औचित्य साधलेलं आहे. तर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बंधारे देखील बांधण्याचं काम भविष्यात करणार आहोत. तर या कामी हे सगळे तरुण जे देशाचे भावी नागरिक आहेत ते इथे संकल्प घेऊन या नवीन वर्षात अशी सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
सर, माझा तरी पैका ना सर.